लक्ष्मण खेडा या गावामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. दोघाचा संसार सुखानं सुरू होता आणि या नवऱ्या बायकोच्या जोडप्याला एक छोटा मुलगा होता आणि तो जो पुरुष आहे त्याची आई असा चार जणांचा परिवार या घरामध्ये राहत होता. सगळं काही सुरळीतपणानं चालू होतं. पण मात्र तो जो पुरुष आहे तो शेतीचं काम करत होता आणि शेतीचं काम करून घरारा घराचा उदरनिर्वाह करत होता, घर चालवत होता. आणि एक दिवस जेव्हा तो संध्याकाळी घरी आलेला होता, थकून भागून काम करून आलेला होता, तेव्हा त्यानं त्याच्या बायकोला सांगितलं, मला भूक लागली आहे, पटकन जेवण वाढ. मग त्याच्या बायकोनं काय केलं, त्याला मस्तपैकी स्वयंपाक करून जेवण खाऊ घातलं आणि जेवण खाऊ घातल्यानंतर त्यानं पद्धतशीर जेवणसुद्धा केलं. मग जेवण केल्यानंतर दिवसभराचा थकवा आहे म्हणून आता झोपावं असं त्यानं त्याच्या बायकोला सांगितलं. मग त्याच्या बायकोनं सांगितलं की घरामध्ये जरा जास्तच गरमी होती म्हणून तुम्ही काय करा, पाठीमागं बाज टाकलेली आहे, बाजीवर निवांत झोपा आणि मग तुमची निवांत झोप होईल. पण मात्र झोपण्याच्या अगोदर काही गप्पासुद्धा मारू म्हणून त्याची बायको त्याला बाजेजवळ घेऊन गेली आणि बाजेवर नवरा बसला आणि तिथे ठिकाणी त्याच्या बाजूला बसली आणि दोघंजणं बाजेवर रात्रीपर्यंत गप्पा मारत बसले. आणि इकडे गप्पा मारत बसल्यानंतर तिनं काय केलं, तिच्या सासूला आणि मुलाला घरात झोपायला सांगितलं आणि हे दोघंजणं बाहेर गप्पा मारत होते. मग गप्पा मारता मारता नवरा थकलेला होता म्हणून नवऱ्याला त्या ठिकाणी झोप लागली आणि झोप लागल्यानंतर ती बायकोसुद्धा घरामध्ये गेली आणि झोपे गेली. एवढ्या गाढ झोपे गेली की त्यांना काहीही पत्ता लागला नाही. म्हणजे दुसऱ्या दिवशी जेव्हा सकाळ झाली तेव्हा तो बाहेर झोपलेला जो शेतकरी पुरुष होता तो रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता आणि कुठल्याही पद्धतीनं हालचाल करत नव्हता. जसं ते बायकोनं चित्र पाहिलं ती जोरजोरात आरडू लागली होती, ओरडू लागली होती, कारण की तिच्या नवऱ्याला रात्री तिनं चांगल्या पद्धतीनं बोलली होती, जेवू घातलं होतं. मग रात्री अचानक तिच्या नवऱ्याला कोणी मारलं, का मारलं असा प्रश्न अनेकांना पडलेला होता. तिच्या आरडण्या वरडण्या रडण्यानं आजूबाजूचे गावकरी, परिसरातले लोक पटापटा त्या ठिकाणी जमा झाले. एवढ्या मोठ्या प्रमाणात जमा झाले की एका व्यक्तीनं त्यापैकी तात्काळ या संपूर्ण प्रकरणाची माहिती जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये दिली. आता घटनास्थळी पोलीस आले. पोलिसांनी त्या ठिकाणी पंचनामा केला आणि पंचनामा केल्यानंतर त्या पुरुषाची जी बायको आहे त्या बायकोकडं विचारपूस केली, कसं झालं, काय झालं. तेव्हा त्या बायकोनं घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितलं की रात्री आम्ही अशा अशा पद्धतीनं जेवण केलं, बाजेवर आम्ही गप्पा मारत बसलो, मग त्यांना झोप लागली आणि मी घरामध्ये जाऊन झोपले आणि सकाळी पाहते तर अशा पद्धतीनं घडलंय. पण मात्र हे जे घडलंय ते गावातल्या तीन लोकांनी केलेलं आहे, कारण की त्यांच्यासोबतच यांचे भांडणं होते आणि या भांडणाची तक्रार आम्ही पोलीस ठाण्यामध्ये दिली होती आणि पोलीस ठाण्यामध्ये तक्रार देऊनसुद्धा पोलिसांनी दखल घेतली नाही, आमची काहीही मदत केली नाही. जर पोलिसांनी वेळेवर दखल घेतली असती तर कदाचित तिच्या नवऱ्याचा जीव वाचला असता, असा आरोप थेट महिलेनं पोलिसांवर लावला.
आणि पोलिसांनी हलगर्जीपणा केला असं त्या महिलेनं सांगितलं. असं सांगितल्यानंतर पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला, पोस्टमॉर्टमसाठी पाठवला आणि पोस्टमॉर्टमसाठी पाठवल्यानंतर ते जे आरोपीवर या महिलेनं आरोप लावला आहे त्या आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्यांची कसून चौकशी केली. एकीकडं पोलीस त्यांची कसून चौकशी करत होते आणि इकडं ही जी महिला आहे ती पोलिसांवरच आरोप करत होती. पण मात्र पोलिसांनी जेव्हा या संपूर्ण प्रकरणाचा सखोल तपास केलेला होता तेव्हा घडलेलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे कानपूर जिल्ह्यातल्या लक्ष्मण खेडा गावामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. तारीख आहे अकरा मे दोन हजार पंचवीसची. अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी या गावामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं आहे, धीरेंद्र पासवान असं त्या पुरुषाचं नाव आहे. तर त्याची जी बायको आहे तिचं रीना पासवान नाव आहे आणि त्या रीना पासवानची सासू चंद्रकला असं त्या महिलेचं नाव आहे. तर त्या नवरा बायकोच्या जोडप्याला एक चार पाच वर्षाचा छोटा मुलगा देखील आहे. अशा पद्धतीचा चार जणांचा परिवार या गावामध्ये राहत होता. पण मात्र अकरा मे दोन हजार पंचवीसला पहाटे सकाळच्या सुमारास त्या रीनानं तिच्या नवरा धीरेंद्रचा मृतदेह बाजावर पडलेला पाहिला होता, म्हणून आरडाओरडा केलेला होता आणि पोलिसांनी गुन्हा दाखल करून तीन संशयित आरोपींना ताब्यात घेतलं होतं आणि त्यांची कसून चौकशी सुरू केली होती. त्याला तुम्ही नेमकं का मारलं, कशामुळं मारलं असं पोलीस त्या संशयित आरोपींना ताब्यात घेऊन विचारत होते. पण मात्र ते तीन आरोपी म्हणले की आम्ही कशाला मारावा, आम्ही का जीव घेण्यापर्यंत मारतो का, आणि ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळी आम्ही गावातच नव्हतो, विनाकारण आमच्यावर आरोप लावला जातोय, आम्ही हा खून केलेला नाही, केला असता तर सांगितलं असतं, असं ठामपणानं खंबीरपणानं त्या तीन आरोपींनी पोलिसांना सांगितलं. इकडं ती तीन आरोपी गुन्हा कबूल करत नव्हते की त्यांनी गुन्हा केलाय म्हणून, तर दुसरीकडं खरा आरोपी कोण आहे हा सापडत नव्हता आणि ती जी रीना आहे धीरेंद्रची बायको ती पोलिसांवरच आरोप करत होती. आता पोलिसांच्या डोक्याला रिकामा स्थान झालेला होता, कारण की आरोपी पकडून सुद्धा ते गुन्हाच कबूल करत नव्हते आणि सांगत होते की आम्ही त्या गावामध्येच नव्हतो. मग आता काय करावं काय नाही समजत नव्हतं, म्हणून पोलिसांनी तपास चक्र फिरवली. ती जी महिला आहे रीना, तिचे काही कॉल डिटेल्स तपासले तेव्हा समजलं की तिच्या कॉल डिटेल्सवरून ती कोणाला बोलत नव्हती, काय नव्हती, तिच्या फोनवर जास्त काही फोन येत नव्हते. जे फोन येत होते ते फक्त नातेवाईकांचे किंवा नवऱ्याचेच येत होते. मग आता काय करावा काय नाही समजत नव्हतं. मग पोलिसांना एक गुप्त माहिती मिळाली की ती जी रीना आहे त्या रीनाकडं अजून एक दुसरा मोबाईल आहे आणि दुसऱ्या मोबाईलहून ती कोणासोबत तरी बोलते.
मग जेव्हा पोलिसांनी तिच्या दुसऱ्या नंबरची माहिती काढली तेव्हा समजलं की ती रीना एका सतीश नावा सतीश पासवान नावाच्या तरुणासोबत मोठ्या प्रमाणात बोलते. दिवसातून दहा दहा वीस वीस वेळा त्याला कॉल करते किंवा त्याचा कॉल तिला येतो. हे दोघंजणं एकमेकांसोबत मोठ्या प्रमाणात बोलतात. मग नेमकी ही भानगड काय आहे हे जेव्हा पोलिसांनी तपास करून पाहिलं तेव्हा समजलं की ती जी रीना आहे तिचा जो नवरा आहे, नवऱ्याचा एक मोठा भाऊ आहे आणि त्या मोठ्या भावाचा मुलगा सतीश पासवान आहे, म्हणजे धीरेंद्रच्या मोठ्या भावाचा मुलगा सतीश आहे. आणि त्या सतीशचं आणि या रीनाचं दोघा जणांचं एकमेकांसोबत जमलेलं होतं. हे नात्याने काकी आणि पुतण्या होते आणि हे दोघंजणं एकमेकांच्या प्रेम संबंधामध्ये होते आणि वारंवार फोनवर मोठ्या प्रमाणात बोलत होते. मग आता पोलिसांकडे तेवढा पुरावा आलेला होता आणि जेव्हा पोलिसांनी तिला काही माहिती विचारली होती तेव्हा तिनं उडवाउडीची उत्तरसुद्धा दिली होती. आता पोलिसांना संपूर्ण संशय तिच्यावर होता, म्हणून पोलिसांनी तिला आणि त्या सतीशला दोघा जणांना सुद्धा ताब्यात घेतलं. दोघांना वेगवेगळ्या रूममध्ये नेलं आणि पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीनं विचारलं. तेव्हा सतीशनं घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितलं. त्यानं सांगितलं की त्याचं आणि त्याच्या काकीचं दोघा जणांचं मागच्या काही वर्षापासून प्रेम प्रकरण सुरू आहे आणि ते अनेक वेळा लपून लपून छपून छपून भेटत होते, एकमेकांसोबत सगळं काही करत होते. पण मात्र या दोघांच्या नात्याची माहिती त्याच्या चुलत्याला म्हणजे धीरेंद्रला माहीत झाली होती. पण मात्र मोठ्या भावाचा मुलगा आहे म्हणून तो धीरेंद्र शांत बसला होता. तो मोठ्या भावाच्या मुलाला काहीही करू शकत नव्हता. उलट तो त्याच्याच बायकोला समजून सांगत होता, त्याच्या नादी लागू नको, असं करू नको, तसं करू नको. तेव्हा त्याची बायको त्याला उलट सुलट उत्तर देत होती, माझ्यावर संशय घेता का, मी तुम्हाला तशी दिसले का, असे वेगवेगळ्या पद्धतीनं उलट नवऱ्यालाच बोलत होती. मग नवऱ्यानं काय केलं, ही गुन्हा मान्य करत नाही ना, म्हणून काय केलं, घरामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे लावायचं ठरवलं आणि घरामध्ये असलेले जे गहू होते ते गहू विकून वीस हजार रुपये आणले आणि वीस हजार रुपये आणून घरामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे लावायचं ठरवलं. मग आता घरामध्ये कॅमेरे लावले म्हणल्यावर तिचं जे गुप्त आहे ते उघड होईल, तिचं जे नातेसंबंध आहेत ते उघड होतील. मग आता तिच्या प्रियकराला म्हणजे पुतण्याला घरी येता येणार नाही, तिच्यासोबत सगळं काही करता येणार नाही आणि ती कुठं बाहेर जरी गेली तरी ते कॅमेऱ्यामध्ये दिसेल, म्हणजे तिचं गुपित उघड होईल असं त्या रीनाला वाटलं. म्हणून तिनं तिच्या पुतण्याला हाताशी धरलं आणि एक प्लॅन रचला, एक कट रचला की तिच्याच नवऱ्याला ठार करण्याचा. तारीख आली दहा मे दोन हजार पंचवीसची, म्हणजे गुन्हा घडल्याच्या एक दिवस अगोदरची.
दहा मेला जेव्हा धीरेंद्र पासवान हा शेतकरी शेतामधून काम करून घरी आला तेव्हा संध्याकाळी रीनानं त्याच्यासाठी मस्त जेवण बनवलं आणि जेवण बनवल्यानंतर त्याला जेवण खायला दिलं. पण मात्र त्या जेवणामध्ये त्या रीनानं झोपेच्या गोळ्या टाकलेल्या होत्या आणि झोपेच्या गोळ्या टाकून नवऱ्याला जेवण दिलं होतं. आता त्यानं कामावून थकल्यामुळं भासा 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 जेवण केलं, पोटभर जेवण केलं आणि जेवण केल्यानंतर तो घरातच झोपेल म्हणून बायकोनं त्याच्यासाठी घराबाहेर बाज टाकली आणि सांगितलं घरामध्ये लय गरमायलंय, तुम्ही बाहेर जाऊन गप्पा मारू किंवा बाहेर जाऊन झोपू. तिला माहिती आहे की आता झोपेच्या गोळ्या खाल्ल्या म्हणल्यावर थोड्याच वेळात ते झोपी जाईल. मग तिनं नवऱ्याला बोलत बोलत बाहेर नेलं, बाजावर गप्पा मारत बसली आणि जेवण झाल्यामुळं झोपेच्या गोळ्या खाल्ल्यामुळं त्याला त्या ठिकाणी झोप लागली आणि झोप लागल्यानंतर ती घरात आली आणि तिच्या सासूला लेकराला दुसऱ्या रूममध्ये नेलं, कूलर लावलं, अजून जास्त स्पीड केली म्हणजे काहीही आवाज वगैरे येऊ नये म्हणून. मग सगळं त्या ठिकाणी झोपल्यानंतर मध्यरात्री तिच्या प्रियकराला सतीशला फोन केला आणि त्या ठिकाणी बोलवलं. त्या ठिकाणी बोलवल्यानंतर त्या महिलेनं आणि सतीशनं बाथरूमच्या वर ठेवलेला एक जो दांडका होता, लाकडाचा मोठा दांडा होता, तो दांडा काढला आणि सतीशनं त्याच्या चुलत्याच्या डोक्यामध्ये रपारप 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 मारला. आता तो बेशुद्ध अवस्थेत मध्ये होता, गोळ्याच्या झोपेच्या गोळ्या त्यांना खाल्लेल्या होत्या, आरडाओरडा व्हायचं कामच नव्हतं. डोक्यामध्ये मारल्यानंतर रक्ताच्या थारोळ्यामध्ये तो त्या ठिकाणी पडला होता. त्या दांड्याला सुद्धा रक्त लागलेलं होतं आणि त्याच्या अंगावर आणि तिच्या अंगावर दोघांच्या अंगाला सुद्धा रक्त लागलेलं होतं. मध्यरात्र झालेली होती, सगळे सामसूमपणे झोपलेले होते म्हणून दोघा जणांनी त्या ठिकाणी साफसफाई केली, ते दांडा धुतला, कोणाला ओळखू येऊ नये म्हणून बाथरूममध्ये गेले. दोघा जणांनी एक सोबतच आंघोळ केली, दोघांना स्वच्छ केलं आणि त्या बाथरूममध्येच नको ते कृत्य केलं. अशा पद्धतीनं त्या दोघा जणांनी त्याला संपवलं अशी कबुली सतीशनं आणि रीनानं पोलिसांसमोर दिलेली आहे आणि गुन्हा केल्याचं कबूल केलेलं आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय आणि लोक विवाहबाह्य संबंधामध्ये काय काय करत आहेत, कोणत्या थराला जात आहेत, तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. आता ती जी रीना होती, विवाहित होती, लग्न झालेलं होतं, लेकरू होतं, नवरा होता, सगळं काही सुरळीतपणानं चालू होतं. पण मात्र जेव्हा विवाहबाह्य संबंधाची चटक त्या महिलेला लागली होती, त्या चटकेपुढं तिचा नवराच तिला दुश्मन वाटू लागला होता. म्हणून त्या महिलेवर कठोरातली कठोर शिक्षा व्हायला पाहिजे आणि त्या प्रियकरावर सुद्धा कठोरातली कठोर शिक्षा व्हायला पाहिजे. अशा लोकांना जगण्याचा अधिकार नाही असं गावकऱ्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. आता ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय किंवा त्या दोघा जणांनी केलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.